ओके, चला बघा एक, हो हो दोघाला पाठवतो.
सर मला पाठवा.
ओके ठीक आहे. बघा आता मी सांगतो, मी वाचतो आणि समोर पाठवले त्याप्रमाणे करू आपण. ठीक आहे. बघा ऐंशी विद्यार्थ्याचा एक गट सहलीवर गेला आहे आणि या गटात ट्वेंटी पर्सेंट विद्यार्थिनी आणि उर्वरित विद्यार्थी आहे. या गटात आणखी किती विद्यार्थिनी समाविष्ट करावे लागतील त्यामुळे विद्यार्थी सत्तर पर्सेंट होतील असं म्हटलं. तर बघा आता इथं तुम्हाला दिसतं आणि सिंपल साध्या पद्धतीत बघा आता मी काय करतो बघा, इथं आता कसं केलंय समर्थने ते पण दाखव, समोरच्या याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे, नवीन बुक आहे वाटतं ते बघा. तर बघा आता पहिलं किती ऐंशी विद्यार्थ्यांचा समूह होता आणि हे होते वीस पर्सेंट आणि हे होते सत्तर पर्सेंट. ओके, म्हणजे कोण कोण तुम्हाला सांगतो, वे विद्यार्थिनी आहेत गर्ल्स जी लिहितो आणि हा विद्यार्थी बॉईज बी लिहितो. ओके, हे जी आहे आणि हा बी आहे. ओके चला गर्ल्स आणि बॉईज. ओके लक्षात ठेवा. तर मग आता जेव्हा मी या ऐंशीचे वीस पर्सेंट काढल्यानंतर मी ऐंशीच्या मुली आता काय आहेत ऐंशीच्या, मग आता नंतर काय म्हटलं, सॉरी ऐंशी झाले ना, सॉरी ऐंशी पर्सेंट ना, ऐंशी पर्सेंट म्हणजे टोटल आपला समूह हंड्रेड पर्सेंटचा आहे. ओके, हंड्रेड पर्सेंटचा समूह आहे. ओके, तर हे ऐंशी झाले. मग काय म्हणलंय, हे विद्यार्थी किती होतील हो, सत्तर होतील, सत्तर पर्सेंट. आणि विद्यार्थिनी किती होणार मग, थर्टी पर्सेंट विद्यार्थिनी. मग आता मी काय करतो, याचे वीस पर्सेंट काढणार, याचे वीस पर्सेंट काढल्यानंतर सोळा सोळा विद्यार्थी होतात, बरोबर. याचे वीस पर्सेंट काढल्यावर किती रे, याचे वीस पर्सेंट काढा किती होतात सांगा रे, याचे वीस पर्सेंट काढा किती होतात, सोळा होतात का?
सोळा. सोळा.
चला मग आता विद्यार्थी किती राहतील मग, चौसष्ट विद्यार्थी होतात. कारण का ऐंशी मधून जर मी सोळा काढले, बघा ऐंशी मधून जर मी काय केले सोळा काढले तर चौसष्ट राहतात, बरोबर. आता मग आता किती काय केलंय, मग याचे थर्टी पर्सेंट काढा, म्हणजे या ऐंशीचे थर्टी पर्सेंट काढा, ऐंशीचे मी इथं ऐंशीचे थर्टी पर्सेंट इथं लिहितो मी, ऐंशीचे थर्टी पर्सेंट किती होतात रे, हे झिरो कटला, हे झिरो कटला, हे झिरो कटला, हे झिरो कटला, म्हणजे आठ एक चोवीस, ऐंशीचे म्हणजे चोवीस विद्यार्थी, बरोबर, चोवीस विद्यार्थी होतात. मग आता विद्या आता हे झाले चोवीस विद्यार्थिनी होतात, बरोबर, या तीस पर्सेंट. तर मग मला सांगा आता विद्यार्थी किती होतील मग, विद्यार्थी किती होतील सत्तर, म्हणजे ह्या ऐंशीचे सत्तर किती होतात, ऐंशीचे सत्तर तर दोन झिरो कटले म्हणजे सात आठ छप्पन, छप्पन विद्यार्थी. ओके, पर्सेंट नाही रे, छप्पन विद्यार्थी. ओके, छप्पन विद्यार्थी. मग आता बघा, आता बघा मग याचा डिफरन्स केला तर किती होतात बघा, चोवीस मला किती मिळवावं लागतील बघा, चोवीस मायनस जर मी आठ केलं, चोवीस मायनस जर आठ केलं, सॉरी चोवीस मायनस सोळा जर केलं तर किती किती विद्यार्थी मला मिळवावं लागतात बघा, तीस पर्सेंट होण्यासाठी किती मिळवावं लागतात विद्यार्थ्यांनी बघा, आठ आठ बरोबर, आठ. मग ऑप्शन क्रमांक किती येणार आहे तुमचा? आठ. बरोबर. किती मिळवावं लागतं तर आठ. समजलं का इथपर्यंत? काहीतरी समजलं का नाही रे? डोक्यात गेलं का नाही सांगा. पहिलं डोक्यात गेलं का नाही सांगा. आठ विद्यार्थी विद्यार्थिनी मिळवावे लागतील तेव्हा सत्तर पर्सेंट विद्यार्थी होतात.
हो सर.
समजलं?
हो.
समजलं. हे मिळवण्याची गोष्ट झाली. आता इथं मिळवल्यावर, आता इथं मिळवल्यावर सत्तर पर्सेंट, आता मिळवल्यावर असं झालेलं आहे असं मेन्शन केलं नाही क्वेश्चन, म्हणून बऱ्याच जणांचं एक्झाम मध्ये चुकलेलं आहे. म्हणजे आठ पण ऑप्शन कन्फर्म आपलं नाहीये, लक्षात घ्या. कारण का क्वेश्चन मध्ये तुम्हाला स्पष्टीकरण दिलं नाही व्यवस्थित, त्याच्यामुळं. ओके, बाकी गोष्टी तुमचं बाकी तुम्ही आम्ही.